नमस्कार. मनाचा आरसा या शृंखलेतील चौथ्या भागामध्ये आपलं स्वागत. आपला आरसा कोणत्या आकाराचा आहे, तो किती स्वच्छ आहे आणि तो किती अंतरावर आहे ह्यावर आपल्याला दिसणाऱ्या प्रतिबिंबाची व्याप्ती, स्वरूप आणि दर्जा अवलंबून आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रतिबिंबामध्ये मला काय बघायचं आहे आणि का बघायचं आहे ह्यावर त्याची स्पष्टता किंवा धुसरता अवलंबून असते. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. त्याचं आयुष्य हे त्याने अनुभवलेल्या प्रसंगातून, घटनांतून, त्याच्या आयुष्यात आलेल्या नात्यांमुळे घडत जातं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं त्याच्या स्वतःशी असलेलं नातं, त्याचं त्याच्या परमेश्वराशी, त्याच्या परमात्म्याशी असलेलं नातं यावर ते जास्त घडत जातं. मनाचा आरसा कधीकधी ही नाती, हे प्रसंग एकतर आपल्याला दाखवायला आलेले असतात किंवा कधीतरी प्रेमाने आपल्यासमोर धरायला आलेले असतात. मनाच्या आरशामध्ये डोकावणं म्हणजे आपल्या आयुष्यात आलेल्या या प्रसंगामधून, घटनांमधून आणि नात्यांमधून आपण कोणते अनुभव घेतले आणि कोणत्या भावना आपल्याला जाणवल्या हे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघणं. मंडळी, गेल्या आठवड्यात मी एक आपल्याला प्रसंग सांगितला जेव्हा 6-7 वर्षाचा मुलगा विमानतळावर अगदी भेदरलेल्या अवस्थेत होता आणि आई त्याच्यावर ओरडते. हा मोठा झाल्यावर जेव्हा ठरवतो की मला आता मनाच्या आरशात बघायचं आहे, त्यावेळेला त्याला एक वेगळं चित्र दिसतं. त्याला हे दिसतं की त्याची आई पण गांगरून गेलेली आहे, कारण त्याच्या वडिलांना बरं नाही आहे. तिचं लक्ष ते वडील एकटे हे बॅगा घेऊ शकतील की नाही, कारण तिच्या कडेवर एक दुसरं लहान मूल आहे. आणि त्याला हेही दिसतं की पोलीस खूप मदत करत आहेत, आजूबाजूची लहान मुलं खूप आनंद घेत आहेत ह्या वातावरणाचा. आणि एका क्षणामध्ये त्याच्या आयुष्याचा दृष्टिकोन बदलतो. त्याचा आयुष्याचा दृष्टिकोन आईकडे बघण्याचा पण बदलतो आणि स्वतःकडे बघण्याचा पण बदलतो. मनाचा आरसा जेवढा मोठा, जेवढा स्वच्छ, तेवढा खूप वेगळ्या पद्धतीने दृष्टिकोन समजण्याची कला अवगत करायला मदत करतो. मंडळी, आयुष्याचा दृष्टिकोन बदलला की आयुष्य वेगळ्या पद्धतीने आपण घडवायला आणि जगायला शिकतो. आणि हा दृष्टिकोन आपल्याला पुढे जायला मदत करतो, प्रगतीपथावर नेतो. परंतु हा दृष्टिकोन हा आपल्या गत आयुष्यामध्ये जे अनुभव आले त्यावर ठरलेला असतो.
त्यामुळे जर आपल्याला आपलं आयुष्य प्रगतीपथावर न्यायचं असेल तर प्रतिबिंबाची व्याप्ती, स्वरूप आणि दर्जा सुधारणं आवश्यक आहे. आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला तुमच्या मनाच्या आरशाचा आकार कसा ठेवायचा आहे, तो किती स्वच्छ ठेवायचा आहे. आता तो तुम्हाला कोणीतरी दाखवायला पाहिजे का तुम्ही स्वतः प्रेमाने हातात घेणार आहात? धन्यवाद.